पण शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या माध्यमातून इलेक्शन लढणार आहात, त्यासाठी तुम्ही इच्छुक आहात. खरं तर परवा अजित पवार गटाचा जो जनसन्मान रॅलीच्या दरम्यान महिला मेळावा असेल, युवक मेळावा असेल, तो झाला आणि तो मेळावा अतिशय चांगल्या पद्धतीने झाला असं आम्ही पत्रकार म्हणून सांगू इच्छितो. तर तुमच्या आणि त्यांच्या मेळाव्यामध्ये ज्या टीकात्मक काही गोष्टी घडल्या, तर तुम्हाला त्या मेळाव्याबद्दल काय बोलायचं?
मला आज पहिल्यांदा खेड तालुक्यातील कामगार वर्ग असेल, महिला वर्ग असेल, यांना 15 वर्षानंतर खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी बोलवलं गेलं आणि बोलवत असताना त्यांना त्या ठिकाणी रोजगाराच्या स्वरूपात पैसे दिले गेले आणि पहिल्यांदा त्यांच्याकडनं कुठंतरी कमवलेले पैसे, टक्क्याचे पैसे या निमित्ताने बाहेर आले. त्यामुळं मला मनापासून आनंद वाटतो आहे. आणि आमच्या मेळाव्यापासून त्यांनी ही जी काही ऊर्जा घेतलेली आहे त्या ठिकाणी जनसामान्यपर्यंत भविष्याच्या इलेक्शन संपेपर्यंत यांचा अनाठाई कमवलेला पैसा हा जनसामान्यपर्यंत येईल अशी याची मला खात्री वाटते. आणि त्या ठिकाणी जे लोक आलते, विशेष करून महिला आलत्या, ते कामगार आलते, ते सर्व पुढारी राजकीय जीवनातील नव्हते. तुम्ही त्या सगळ्या व्हिडिओ पहा, त्यामध्ये अक्षरशः ती लोकं जी आणली होती ती पकडून आणल्यासारखी होती आणि रोज देऊन आणलेले लोकं कशी बसतात त्या पद्धतीने ते बसले होते. याच्या व्यतिरिक्त आमच्या मेळाव्यामध्ये जो कार्यकर्त्यांचा उत्साह होता तो उत्साह त्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटलेला नाही.